खुलताबाद तालुक्यातील गल्लेबोरगाव असलेल्या अंधारमळा येथे सार्वजनिक स्मशानभूमी नसल्यानं नागरिकांची प्रचंड गैरसोय होत असून वृद्ध महिलेचा अंत्यविधी करताना या परिसरात नागरिकांना चक्क तीन किलोमीटर गाडी बैलातून अंतरयात्रा काढावा लागली. तालुक्यातील अंधारामळा या शेतवस्तीवर कोणत्याही सुविधा उपलब्ध नसल्याचं समोर आलंय. त्याचा निषेध आता व्यक्त होताना बघायला मिळतोय. तालुक्यातील अंधारामळा या शेतवस्तीवर कोणत्याही सुविधा उपलब्ध नसल्याचं समोर आलं. त्यावेळी जवळपास दोनशे लोकांची वस्ती असलेल्या या वस्तीवर स्मशानभूमी नसल्यानं या वस्तीवरील वृद्ध महिला ठगनाबाई रखमाजी शेवारे यांचे सोमवार रोजी निधन झाले होते. सतत पाऊस सुरू असल्यानं त्यांच्यावर अंतिम संस्कार करण्यासाठी मोठी अडचण निर्माण झाल्यानं या परिसरातील नागरिकांनी त्यांचा मृतदेह गाडीबैलांमध्ये घालून तो गल्लेबोरगाव सार्वजनिक स्मशानभूमीमध्ये आणून त्या ठिकाणी अंतिम संस्कार करण्यात आले. यामध्ये कुटुंबियांची व वस्तीवरील नागरिकांची मोठी कुचंबणा झाली. या घटनेमुळे तालुकाभरात निषेध व्यक्त करण्यात आला. याच पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीतर्फे खुलताबाद तहसील कार्यालय येथे निवेदन देऊन निषेध व्यक्त करण्यात आला. याबाबत प्रशासनाला जाब देखील विचारण्यात आला. याप्रसंगी महाविकास आघाडी गंगापूर खुलताबादच्या वतीनं काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष किरण पाटील डोणगावकर, शिवसेनेचे नेते कृष्णा पाटील डोणगावकर, शरद पवार गटाचे राष्ट्रवादीचे सरचिटणीस विलास चव्हाण, शरद पवार गटाचे तालुकाध्यक्ष अशोक खोसरे, साजेद पठाण, शिवसेनेचे माजी तालुका प्रमुख किशोर कुंकरलारे, राष्ट्रवादीचे गंगापूर तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर नील, शंकरराव आधाने, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष अशोक खोसरे, काँग्रेसचे शहराध्यक्ष अब्दुल समद, दादासाहेब निकम, सूर्यकांत थोरात, सूर्यकांत गरड, आबेद जहागीरदार, शेखर चव्हाण, रमेश काळे, संजय श्रीखंडे, सतीश खोसरे, विष्णू फुलारे, विश्वजित चव्हाण यांच्यासह तालुक्यातील रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Ramlal Nimbore, A I news, Khultabad.
भाऊ काँग्रेस.
आज महाविकास आघाडीच्या वतीने खुलताबाद तहसीलदार यांना काल परवा जी गल्ले बोरगाव येथे जी काही दुर्दैवी घटना घडली याच्या संदर्भात निवेदन देण्यासाठी सर्व प्रमुख मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर गेल्या पंधरा वर्षापासून या तालुक्यावर जे काही संकट आलेलं आहे, एक फक्त एक आभासी कुठंतरी विकास झाला असं भासवायचं आणि ज्या मूलभूत गरजा आहेत त्यापासून कुठंतरी या खुलताबाद तालुक्यातील जनतेला वंचित ठेवण्याचं काम या लोकप्रतिनिधीने केलं आहे. त्याचा प्रथमतः आम्ही सर्व महाविकास आघाडीच्या वतीने निषेध करतो आणि अशी घटना परत या तालुक्यामध्ये घडू नये यासाठी आम्ही प्रशासनाला निवेदन दिलं आहे की येत्या आठ दिवसामध्ये त्या ठिकाणी ज्या काही आवश्यक सोयी सुविधा दिल्या नाही तर याच्या पुढे आम्ही एक तीव्र स्वरूपाचं आंदोलन महाविकास आघाडीच्या वतीने या ठिकाणी करू. या संदर्भात आम्ही आत्ताच प्रशासनाला निवेदन दिलंय. धन्यवाद.